दुकानात व्यावसायिक म्हणून येऊन वेगवेगळ्या योजना सांगून कमी दरात साखर देतो असे आमिष दाखवून 45 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी व्हीडीपी स्वाद फूड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या दोन संचालकांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार जून 2023 ते जानेवारी 2024 या कालावधीत कोथरूड भागातील भेलके नगर येथील श्री बालाजी ट्रेडिंग कंपनीत घडला आहे. याबाबत सुनील शिवारामजी गेहलोत, वय 38, राहणार भेलके नगर, सखाई प्लाझा, कोथरूड यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून व्हीडीपी स्वाद फूड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक विक्रम दिनकर पाटील, वय 41, राहणार अजिंक्य नगर, सांगली, दिग्विजय दिनकर पाटील, वय 38, राहणार डफापुरे प्लॉट, सांगली यांच्यावर IPC 409, 420, 406, 34 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे भेलकेनगर येथे श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी नावाचं दुकान आहे. जून 2023मध्ये आरोपी फिर्यादी यांच्या दुकानात व्यापारी म्हणून आले. त्यांनी वेगवेगळ्या योजना सांगून कमी दरात साखर देतो असे सांगून फिर्यादी यांचा विश्वास संपादन केला. सुरुवातीला फिर्यादी यांच्याकडून साखरेची ऑर्डर घेऊन त्यांना साखरेचा पुरवठा केला. यानंतर आरोपींनी फिर्यादी यांच्याकडून 45 लाख रुपयांची 150 टनाची साखरेची ऑर्डर घेतली. ऑर्डरची रक्कम व्हीडीपी स्वाद फूड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतली. मात्र पैसे घेतल्यानंतर आरोपींनी ठरल्याप्रमाणे साखर दिली नाही, तसेच घेतलेली रक्कम परत केली नाही. फिर्यादी यांनी पैशाची मागणी केली असता त्यांना धनादेश दिले, परंतु आरोपींनी पेमेंट स्टॉप करून फिर्यादी यांची 45 लाखांची फसवणूक केली. पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आळेकर करीत आहेत.